सर्व साधनांचं सारभूत साधन आहे. दही आहे, दही, दह्याचं आपण घुसळण करतो. घुसळण केल्यावर त्याच्यातून काय निघतं? लोणी. लोणी हे दह्यातलं काय आहे? सार आहे. लोण्यापासून आपल्याला तूप मिळतं. लोणी काढल्यानंतर खाली काय राहतं? ताक. ताकात काय आहे? काहीच नाही. ताक हे असार आहे. ताकात काहीच नाही. काहीच नाही म्हणजे काहीच नाही. ताक म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगू का? ज्याच्यात काहीच ताकद राहिलेली नसते त्याचं नाव ताक. भाताचं शीतही ज्याला पचत नसेल त्याला जगण्याकरता आधार म्हणून डॉक्टर म्हणतात ताक घेत जा, कसा तरी 2 दिवस ढकलशील. लोणी हे त्यातलं सार आहे. तसं वेद शास्त्र पुराण याचा सर्व धांडोळा खूप मोठं रणकंदन झालं. साधनाच्या श्रेष्ठतेच्या बाबतीत कोणतं साधन श्रेष्ठ म्हणावे? प्रत्येक जण आपापलं साधन श्रेष्ठ म्हणाला. त्यामुळे हा वाद मिटवण्यासाठी सगळे संत एकदा मिटिंग घेतली आणि एकांतात जाऊन बसले. संत एकांती बैसले, सर्व सिद्धांत शोधिले, ज्ञानदृष्टी अवलोकिले, सारांश काढले निवडून ते एक श्रीहरीचे नाम. सर्व साधनाचे सार, सार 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 विठोबा नाम तुझे सार. सर्व साधनाचं सारभूत साधन भगवंताचं नाम आहे. फलात कमी समजू नका, फलात भवसिंधू तरी पार. भवसिंधूच्या पैलथडीला नेऊन पोहोचवणारं साधन हे नामचिंतन आहे. तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट भवसिंधू. दुर्घट भवसिंधू तयाच्या चिंतने तराल. इतर वेदा शास्त्रात पुराणाधिका सांगितलेली साधनं नक्की पैलथडीला पलीकडे नेतील असं नाही. संदिग्धता आहे त्यांच्यात. मग ते कुठे नेऊन घालतील, कुठे नेऊन घालतील ते सांगता येत नाही. ज्ञानोबरांनी ते सांगितले, इतर साधनं कुठं नेऊन घालतात. दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया या श्लोकात विवरण करत असताना ज्ञानोबरांनी ही माया एक नदी सांगितली, रूपक केलं आणि या माया नदीतून पैलथडीला जाण्यासाठी अनेकांनी आपापल्या साधनाचा अवलंब केला. त्या साधनाच्या आधाराने त्यांनी माया नदीत उड्या घातल्या. पण ज्ञानोबाराय म्हणतात त्या साधनाने ते पलीकडे गेले असा एकाचाही मोबाईल आला नाही. बरं, आपण इकडून त्यांचा शोध घ्यावा, ते कुठे आहेत तर ते रेंजमध्ये नाहीत.
त्यामुळे ते कुठे गेले काय पत्ताच नाही. ज्ञानोबाराय सांगतात, एक स्वयंबुद्धीच्या बाही रिघाले तयाची शुद्धीची नाही, एक जाणीवेच्या डोही गर्वेची गिळले पण पलीकडे नाही गेले. एकी यजनक्रियेची पेटी बांधून आपल्या पोटी ते स्वर्ग सुखाच्या कपाटी शिरकोनी ठेले पण पलीकडे नाही गेले. एकी वेदत्रयाच्या सांगडी घेतल्या अंभावाच्या धोंडी ते मदमीनाच्या तोंडी सगळेची गेले पण पलीकडे नाही गेले. एकी वैश्याचे जाड बांधले ते मन्मथाचे काशीला गेले ते विषय मगरी सांडिले चघळून या पण पलीकडे नाही गेले. एकी मोक्षी लागावयाची आशा केला कर्मबायांचा भरवसा ते पडले वळसा विधी निषेधाच्या पण पलीकडे गेले नाही. मग भवसिंधूच्या पलीकडे गेलं कोण? ज्ञानोबा सांगतात एकच एक एकची लीला तरले जे सर्व भावे मज भरले तया ऐनीच धैर्य सरले माया जळ. पाणीच राहिलं नाही, कोरडं पुढं आता जायचं तरी काय. अलीकडच्या काठावर असतानाच पाणी संपून गेलं. एकच भवसिंधू उतरी पार नाम साधन हे खात्रीचं हमीचं साधन आहे. इतर कोणतेच साधनं उपयोगाची ती नाहीत. ती नक्की नेऊन पलीकडे घालतील असं नाही, कुठे नेऊन घालतील ते सांगता येत नाही. ज्ञानोबारायांनी तेही सांगितलेलं आहे. म्हणून भवसिंधूच्या पलथडीला पोहोचवणारं भगवंताचं नाम साधन आहे. महाराज ठीक आहे, पण नामाबरोबर इतर साधनं काय केली तर हरकत आहे का एक सहाय्यक म्हणून? तुकोबाराय म्हणतात सहाय्याची गरज नाही ना. चालताना काठी कोणाला घ्यावी लागते? तोल जात असेल त्याला. आपण रानात शिकारीला जातो त्यावेळेला काठी, कुऱ्हाड, बरची, भाला, तिरकमठा इतर घेऊन निघतो शिकारीला. सिंह ज्या वेळेला शिकारीला निघतो त्यावेळेला यापैकी काय काय घेतो? काहीच नाही, त्याला कशाचीच गरज नाही. त्याच्या गर्जनेत ताकद आहे. हे असो पाव उचललेला मदमुख न ठेवी ते खाला गर्जोनी पुढाला सिंह जरी. मदोन्मत्त हत्तीही उचललेला पाय खाली काय टेकवेल, असं धरून राहत. त्याला वनराज म्हणतायत. तसं नाम साधन हे सिंहासारखं आहे. का सिंह न पाहिजे जावळिया. तसं सर्व साधनाचं सार हे सारभूत साधन भगवंताचं नाम आहे. दुसऱ्याचा आधार घेण्याची गरज नाही, दुसऱ्या साधनांना याचा आधार घेण्याची गरज आहे. एकच नमुना सांगतो, तीर्थयात्रा हे साधन आहे, पण तीर्थयात्रा स्वतंत्र फल देऊ शकत नाही. तीर्थयात्रा करणाऱ्याने नामचिंतन केलंच पाहिजे तरच त्याला तीर्थयात्रेचं फल मिळतं. तीर्थयात्रा करणाऱ्याने जर नामचिंतन केलं नाही तर त्याला तीर्थफल देऊ शकत नाही. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ.
म्हणून नामचिंतनाने तीर्थयात्रा होतात. नवे नवे नामचिंतन केले त्याला जायची गरज नाही, त्याला सगळी तीर्थ त्याच्याकडे येतात. सकळही घडले तीर्थाकडे. म्हणून नामचिंतनाला दुसऱ्या साधनाचा आधार घेण्याची नाही गरज नाही. नामचिंतन स्वतंत्र शक्तिशाली साधन आहे, त्याचा आधार इतरांनी घ्यावा. नामचिंतन ज्याने केलं त्याने सगळी साधनं केली. योग याग तपे केली तयाने अमुपे, तयाने योग याग तपे अमुपे केले. तिसऱ्या चरणात सांगतात तुकोबाराय. ज्यांनी नामचिंतन केलं त्याने योगही केला, यज्ञही केला, तपही केलं. का? स्वरूपदृष्ट्या सांगतो, फलदृष्ट्या सांगतो. फलदृष्ट्या म्हणजे योगाचं जे फल आहे ते नामाने मिळलं, समाधी नामाने मिळाली. बरं, योगाची समाधी सात अंगाने जाईल त्यालाच मिळते. यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान मग समाधी. पण इकडे नामचिंतनाने कोणालाही समाधी मिळते. लुब्धली नादी लागली समाधी, मूढ जन नर नारी लोकारे, पंडित ज्ञानी योगी महानुभाव एकच इतकं साधन आहे. सर्वांना समाधी देणारे नाम साधन आहे. म्हणजे योगाचं फल नामाने मिळालं म्हणजे नामचिंतन केलं त्याने योग केला. यज्ञाचं फल नामाने मिळालं म्हणजे नामचिंतन केलं त्याने यज्ञ केला. तपाचं फल नामाने मिळालं म्हणजे नामचिंतन केलं त्याने तप केलं, म्हणजे फलदृष्ट्या झालं. आणि स्वरूपदृष्ट्या सांगायचं झालं तर नामचिंतन हाच खरा योग आहे. दाबादाबी कोंडा कोंडी हा खरा योगच नाही. खरा योग नामचिंतन करणं हाच खरा योग आहे. मी नाही सांगत, भगवंतांनी म्हटलंय, योगिनामपि सर्वेषां मद्गते नांतरात्मना श्रद्धावान भजते यो माम समे युक्त तमो मता. खरा सर्वात श्रेष्ठ योगी तो आहे जो नामचिंतन करतो तो. नामचिंतन हाच खरा यज्ञ आहे. यज्ञानाम जपयज्ञोस्मी, नाम जपयज्ञ तो परम. म्हणून नामचिंतन हाच खरा यज्ञ आहे आणि नामचिंतन हेच खरं तप आहे. दाबादाबी कोंडा कोंडीन ते हे खरं तप नाही, तो मूर्खांचा खटाटोप आहे. मी नाही सांगत, नाथ महाराज म्हणतात, शरीर शोषणा नाव तप हा तव मूर्खांचा खटाटोप, हृदयी हरिचिंतने सद्रूप हे परम तप तपा माझी. मग सर्व तपा श्रेष्ठ तप नामचिंतन आहे. म्हणून स्वरूपदृष्ट्याही नामचिंतन ज्याने केलं, योग याग तपे केली तयाने अमुक. म्हणून सर्वात एकच साधन श्रेष्ठ आहे, ते साधन म्हणजे नामचिंतन. बाकीची साधना कोणती साधना म्हणण्याला लायक नाही. एकच महाराज तुळशीदासजींचा दोहा सांगतो, माझा विषय संपतो.